ला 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 ला. बघा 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 बघा. नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी ओमराज <coughs> मी ओमराज रंधे आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपल्या फार्मवरील अ, दहा बोकड आहेत, अ, विक्रीसाठी आहेत. जर कोणाला बोकड पालनासाठी बोकड खरेदी करायचे असेल तर अ, चांगल्या मापाचे बोकड, म्हणजे आता दूध नाही पाजलं तरी चालतील असे बोकड तुम्हाला मी दाखवणार आहे. अ, ज्याला ज्याला बोकड पालन करायचं आहे त्याच्यासाठी खूप चांगले राहतील हे बोकड. किंमतसुद्धा शेवटी मी सांगतो. अ, बाकी बोकड बघून घ्या. सतरा अठरा किलोचा हा बोकड आहे. अ, हा एक नंबरचा बोकड अ, मुंगळ्या शेळीचा आहे. माप लागवडीसाठी जरी विकला तरी माप खूप मोठं बनणार आहे याचं. हा झाला एक नंबरचा बोकड, याला टिक्का आहे. अ, एकटी घेतली तर त्याचाही दाम सांगतो, सिंगल घेतली तर त्याचाही दाम सांगतो. हे बघा, त्याच्यानंतर हा त्याचाच भाऊ आहे. हा सुद्धा सोळा सतरा किलोच्या आसपास असेल. अ, व्हाईट आईजमध्ये आहे. अ, बाकी आईज म्हणून नाही, पण सोळा सतरा किलोचा आहे. बोकड पालनासाठी बेस्ट राहील. जर लागत असेल तर नक्की सांगा. हा आहे अ, दोन नंबरचा बोकड आहे. त्याच्यानंतर हे बघा, तीन नंबरचा बोकड तुम्ही समोर बघू शकता. काळ्या कलरमध्ये आहे एकदम, ब्लॅक गोल्ड ज्याला आपण म्हणतो, काळा सोना. तर अ, तीन नंबरचा हा बोकड आहे. अ, पंधरा सोळा किलोचा तोही असेल. अ, चांगल्या पद्धतीनं बोकड झालेला आहे. एक नंबर बोकड झालेला आहे. अ, तर तीन नंबरचा तो बोकड आहे, त्याला गळ्यामध्ये दोरी आहे. त्याच्यानंतर चार नंबर हे बघा, हा सुद्धा मुंगळीचाच बोकड आहे. तीन बोकड दिले होते, त्याच्यामधला हा एक बोकड आहे. हा सुद्धा पंधरा सोळा किलोच्या आसपास असेल. बोकड बघून घ्या तुम्ही, एक नंबर क्वालिटीचा बोकड आहे. व्हाईट आईजमध्ये हा सुद्धा आहे, पण आईज म्हणून नका घेऊ, वजन आणि उंच पूर्ण माप म्हणून हा बोकड घ्या. खुराक वगैरे जर घातला तर सगळ्यात एक नंबर हा बोकड होणार आहे आणि बोकड पालनासाठी जबरदस्त राहणार आहे. हा आहे मित्रांनो चार नंबरचा बोकड. त्याच्यानंतर मित्रांनो बघा, अं, हा आहे आपल्या होंडा शेळीचा बोकड. होंडा शेळीचा बोकड एकदम जबरदस्त, पंधरा सोळा किलोचं वजन याचंही असेल. मोजून देऊ मित्रांनो, काही हरकत नाही. एकात किलो इकडे तिकडे होऊ शकतं. अं, हा होंडा शेळीचा बोकड आहे, पाच नंबरचा बोकड, जबरदस्त क्वालिटीमध्ये. जर कोणाला लागत असेल तर नक्कीच सांगा. त्याच्यानंतर मित्रांनो आपला मुंगूस, मुंगूस पण सध्या पंधरा सोळा किलोच्या प्लसच असेल. पंधरा सोळा किलो पंधरा सोळा किलो वजन धरून चालायचं मित्रांनो, एकात किलो इकडे तिकडे, कारण तुम्ही आता पाळायसाठी नेणार बोकड पालनासाठी, तर हे बोकड उद्याच्याला खूप जबरदस्त वाढणार आहे आणि यांच्या अंगावरली कांतीच तुम्हाला कळेल की हे बोकड कसे असणार आहे ते. अं, तर बघू शकता मित्रांनो, जबरदस्त क्वालिटीचे हे बोकड आहे. तर मित्रांनो हा होता सहा नंबरचा बोकड. बघू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटीमध्ये आहे, कलरसुद्धा एक नंबर आहे. त्याच्यानंतर मित्रांनो सात नंबरला जर गेलो आपण पुढे तर हे बघा, हा बोकड आहे. हा आपल्या छोट्या बारकी होंडा जिला म्हणतो आपण, तिचं बोकड आहे. वीस ते बावीस किलो याचं वजन आता सध्या असेल. मोजून घेणे, मी मोजून देईल, काही हरकत नाही. अ, जबरदस्त क्वालिटीचं हे बोकड आहे. अ, आणि बोकड पालनासाठी जबरदस्त राहील मित्रांनो. तर हा झाला आपल्या सात नंबरचा बोकड, जबरदस्त म्हणजे एकच नंबर. वीस बावीस किलो असेल, त्याच्यामुळंच आपण उपर नीचे करणार आहे सरसकट. आणि कोणाला पाट जरी लागत असेल पाळायला तर ही पाटसुद्धा आपण त्या दहा बकऱ्यामध्ये देऊन टाकू त्याच क्वालिटीमध्ये. मित्रांनो एक बोकडापेक्षा पाठीचं वजन दोन तीन किलोनं कमीच असतं, तर ही त्या बोकडाची पाट आहे, सतरा अठरा किलो भरायला पाहिजे, कमी जास्त होऊ शकते. आता कसं असतं पाट बोकडामध्ये फरक असतोच, पण तरीही पाट बघू शकता व्हाईट आईजमध्ये पाट आहे. हिच्या आईला एक एक लिटर दूध दोन्ही टायमाचं आहे, खाय प्यायला दिलं तर दीड लिटरपर्यंत दूधसुद्धा तिचं निघेल. पण आता कसा विषय असतो, कळपामध्ये खूप जास्त काही खायला देत नाही आपण, कारण पुन्हा मग लागवडीला प्रॉब्लेम वगैरे होतात. हे बघा तिची आई बघू शकता तुम्ही, जबरदस्त आहे आणि एक नंबर आहे. तिसऱ्या वेतात आहे, आता सध्या एक एक लिटर दूध दोन टायमाला देत आहे. आता मित्रांनो ते झाले किती, आठ झाले का? हे बघा नऊ नंबरचं पिल्लू आहे, वीस वीस किलो मोजून घ्यायचं, वीस किलोच्या आसपास हे बकरू असेल, व्हाईट कलरमध्ये आहे. बोकड पालनासाठी जबरदस्त आहे मित्रांनो. व्हाईट आईजमध्ये हे पण आहे, याचे कानं खूप लांब लांब आहेत आणि जबरदस्त बोकड म्हणजे बोकड आहे. हे बघा ह्या शेळीचं बोकड आहे, शेळीसुद्धा खूप मोठ्या मापाची शेळी आहे आणि बोकडसुद्धा तुम्हाला सांगतो मी चांगलंच आहे, जबरदस्त आहे. वीस बावीस किलोचं बोकड असेल, वीस किलो धरून चालायचं, एक आध दोन किलो इकडं तिकडं. हे सुद्धा बोकड त्यामध्येच आहे. हे झालं मित्रांनो नऊ नंबरचं पिल्लू, आठ नऊ नंबरचं झालंच असेल. अजून तुम्हाला दाखवतो मित्रांनो पिलं किती आहेत काय आहेत ते. हे बघा आपल्या मन्नू शेळीचं पिल्लू आहे मित्रांनो, पंधरा सोळा किलोचं पिल्लू असेल, बोकड आहे. खाद्य आता हे बघा मन्नू शेळी विकली त्याच्यानंतर दूध खूप कमी आहे यांना, बॉटल फिडिंगनं दूध पितात पण मग त्याचा काही भरोसा नाही, दूध म्हणून नाही, आता दूध तोडलं तरी चालेल, कारण हे बघू शकता तुम्ही ताजी मक्कासुद्धा डायरेक्टली खातात. तर हे सुद्धा बोकड आहे पंधरा सोळा किलोचं, हे सुद्धा बोकड त्याच्यामध्ये आहे. जर तुम्हाला लागत असेल तर तुम्हाला दहा अकरा पिल्लं सा सांगतोय, पुरेचे पुरे घेतले तर लॉटमध्ये देऊन टाकू. आता त्याच्यानंतर अजून एक पाट आहे मित्रांनो, पाट चांगल्या क्वालिटीची आहे, जर घरी पाळायची असेल तर नक्कीच पाट बघून घ्या आणि मला लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा. सगळ्या बकरांचं हे पैसे तर किंमत तर सांगतोच मी, पण हे बघू शकता तुम्ही, आहे ना चांगली, खूप मस्त, एकच नंबर. काठेवाडी बिटल क्रॉसमध्ये हे आहेत, पंच्याहत्तर टक्के काठेवाडी, पंचवीस टक्के बिटलचं हे रेतन आहे. पण काठेवाडी म्हणून घेऊन जा, उद्याच्याला दूध खूप जास्त असेल या पाठीला, एक नंबर होणार. तर ही पाटसुद्धा त्याच्यामध्येच आहे मित्रांनो. हे होते आपल्या फार्मवरील दहा ते अकरा पिल्लं जे मोठे मोठे झालेले आहेत आता आणि खूप जबरदस्त झालेले आहेत. बघू शकता तुम्ही चांगल्या क्वालिटीमध्ये. आता ह्या बोकडाची बहीणसुद्धा विक्रीसाठी जर तुम्ही घेऊन गेले तर ही बघा ही ती पाट आहे, पण हिचं वजन कमी असेल, बारा तेरा किलोच्या आसपास वजन असेल, पण लॉटमध्ये घेऊन टाकू शकतो तुम्ही, काही हरकत नाही. उद्याच्याला तुम्हाला दुधासाठी जर दोन तीन पाठी घ्यायची असेल तर त्या पाठी तुम्ही घेऊन जाऊ शकता. किमतीचा आपण उपरनीचे सर सिंगल पाट घेतली तर किमतीचं उपरनीचे करून टाकू, पाट देऊन टाकू तुम्हाला, काही हरकत नाही. तर मित्रांनो हे होते बोकड.
आता किंमत जर म्हणली मित्रांनो तर बघा चारशे रुपये किलोना मटण विकतो कोणीकडे. ही कच्चं मटण जरी म्हणलं म्हणजे जिवंत वजन जरी म्हणलं तरी तीनशे ऐंशी चारशे रुपये किलोना सगळे फार्मवाले विकतात. तर आपण किलोवर तर देणार नाही बरं का, कारण किलोवरती आपल्याला पटत पण नाही. पण नग म्हणून नग म्हणून कारण उद्या तुम्ही पंधरा पंधरा वीस वीस हजार रुपयाला जर सात आठ महिने जर बोकड सांभाळले तर पंधरा पंधरा वीस वीस हजार रुपयाला हे बोकड जाणार आहेत. कारण आता तीन महिन्याचे आणि अजून नऊ महिने जर सांभाळले तर बारा महिन्यात बोकड हे वीस हजार रुपयाला आरामशीर जातं दोन दात झाल्यानंतर. पण जबरदस्त स्ट्रॉंग बनावं लागतं त्याला. थोडंसं पंधरा दिवस सुरुवातीला दूध तुटल्यामुळं थोडेसे पंधरा दिवस रिवर्स येतील, पण नंतर जे बनणार आहे ते खूप जबरदस्त, कारण यांचं स्ट्रक्चर हे त्या मापाचं आहे. तुम्ही लागवडीला विकू शकतात किंवा मग घरी बोकड पालनासाठी जरी विकले तरी पंधरा पंधरा सोळा सोळा वीस वीस हजार रुपयाला तुमचे हे बोकड विकणार आहे. आणि त्या तीन पाठी ज्या दाखवल्या तुम्हाला त्या तुम्ही घरी सांभाळू शकता. तर मित्रांनो यांचं जर तुम्ही स्पेशल एक बोकड घेतलं तर आठ हजार रुपयांनी देऊन टाकू, आणि सरसकट जर घेतले तर मित्रांनो फिक्स फिक्स किंमत राहील साडेसहा हजार रुपयांना. हे बघा एक रुपयासुद्धा याच्यात कमी होणार नाही. काय होतं बऱ्याच वेळेस इथं आल्यानंतर म्हणते यायला तुम्ही फोनवर साडेसहा सांगितले होते, मग आता देऊन टाका तेवढी शंभर एक रुपयांना कमी, किंवा मग ही फिक्स किंमत राहील, याच्यामध्ये काही कमी होणार नाही. जर कोणाला लागत असले तर सांगा, मजाक म्हणून काही कॉल करू नका. पण चांगल्या क्वालिटीचे बोकड आहे, जर कोणाला लागले तर नक्की सांगा. बघू शकता बोकडांचं स्ट्रक्चर वगैरे खूप जबरदस्त आहे. आणि सिंगल जर बोकड घेतलं तर आठ हजार रुपयाला देणार आपण, त्याच्यात काही विषय नाही आहे. कारण मोठ्या बोकडाखाली लहान बोकड विकल्या जात असतो आपला, जेणेकरून खाटीक बी म्हणतो जाऊ द्या बाबा हे बावीस किलोचं आहे, हे सोळा किलोचं, तर दोन्हीचं माप केलं तरी एकोणीस एकोणीस किलो येतील. तर मग त्या हिशोबानं ते बोकड खरेदी करत असतात. तर त्या हिशोबानंच मी बोकड विकणार आहे. तुम्ही सिंगल घेतला तर त्या किमतीत लावू, पण सिंगल बोकड घेतल्यापेक्षा लॉटमध्ये जर घेतले आणि जर कोणाला खरंच बोकड पालनासाठी बोकड करायचे असेल तर नक्कीच जबरदस्त क्वालिटीचे बोकड आपल्याकडे आहेत. तुम्ही बघू शकता बोकड पालनासाठी हे बोकड आहेत. पिला हे बघा बघा, क्वालिटी माल रखने का, क्वालिटी माल बेचने का. बघू शकता जबरदस्तपणे बोकड आहेत. हे बघा. <clears throat> तुम्ही व्यापाऱ्याकडे जर घ्यायला गेले तर साडे पाच सहा हजार रुपयापर्यंत तुम्हाला बकरं मिळतात मित्रांनो. पण ह्या क्वालिटीचे बकरं तुम्हाला साडेपाच सहा हजार रुपयात मिळणार नाही का ते तुम्हाला मी सांगतो. हे बघा, एकतर एवढ्या मापामध्ये म्हणजे एवढ्या चांगल्या मापात आणि एवढ्या चमचमीत बोकड व्यापाऱ्याकडे तुम्हाला भेटणार नाही. काठेवाडीचे बकरं जर घेतले तर ते एवढे खास वाढत नाही, मला चांगलं माहिती आहे. पहिले तीन ते चार महिनेच काठेवाडीचे बकरं हे वाढत असतात, नंतर खूप दमानं वाढतात, मग पुन्हा वेट गेन घेतात आणि त्यांच्या अंगावर केस खूप असतात, त्याच्यामुळं कळपामध्ये ते बोकड चालत नाही. पण हे बोकड तुम्ही बकरीदसाठी तयार करा किंवा कटिंग मार्केटसाठी जरी तयार केले तरी खूप जबरदस्त असणार आहेत. जर कोणाला खरंच लागले तर मला कॉन्टॅक्ट करा आणि एवढ्या दोन चार दिवसात जर कोणी घेऊन जात असलं तर नक्कीच घेऊन जा. थर्टी फर्स्टच्या अगोदर जर बोकड गेले तर चांगलं राहील. थर्टी फर्स्टच्याही एक दोन दिवस मी तुमच्यासाठी सांभाळू शकतो. जर कोणी विसर वगैरे टोकन वगैरे मारलं तर एक दोन दिवस इकडे तिकडे मी सांभाळू शकतो त्यांना. नक्कीच मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, love you all. बोकड कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला प्रत्येक बोकड स्पेशली दाखवून दिलेला आहे मी, तर नक्कीच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, love you all. शे पन्नास इकडं तिकडं तुमच्यासाठी, या आणि घेऊन जा.